रामकृष्ण. एकदा काही मंडळी एका महात्म्याकडं सत्संगासाठी गेले आणि त्यांनी त्या महात्माजींना काही शंका विचारल्या, काही प्रश्न विचारले. आताही आपण बघतो मोठमोठे सत्संग आयोजित केले जातात आणि त्याच्यामध्ये लोक प्रश्न वगैरे विचारतात, गुरुजी हमारा एक सवाल है, आणि मग तो माईक वगैरे त्यांना दिला जातो. पूर्वीच्या काळामध्ये तशी सुविधा नव्हती, लोक सरळ जाऊन विचारायचे. त्यावेळेस त्या लोकांनी त्या महात्माजींना प्रश्न विचारला, शंका विचारली की महात्माजी, आम्हीच काय तर सर्वच लोक बऱ्याच प्रमाणामध्ये सत्कर्म करत असताना अन्नदान असेल, नामस्मरण असेल, सप्ताह असेल, मोठमोठे आयोजन असतील, अगदी आताच जर धरलं तर कुंभामध्ये जाण्यासारखे तीर्थयात्रा वगैरे सर्व हे करत असतात, परंतु हे करूनसुद्धा हे लोक सुखी का होत नाहीत? यांच्या मागचे दुःख निवृत्त का होत नाहीत? याचं काय कारण असलं पाहिजे? तर त्यावेळेस अत्यंत सुंदर आणि व्यावहारिक मनाला पटणारं असं उदाहरण त्या महात्माजींनी दिलं, उत्तर दिलं त्याचं, की बघा, आपल्याला जर एखादा आजार झाला असेल, त्या आजारामधून सुटण्यासाठी आपण वैद्याकडं अर्थात डॉक्टरकडं जातो आणि त्यावेळेस ते डॉक्टर आपल्याला काही औषधं लिहून देतात. ते औषधं किती दिवस घ्यायचे, दिवसातून किती वेळा घ्यायचे, कुठल्या वेळेला घ्यायचे, हे सगळं ते लिहून देतात आणि कुठले पथ्य पाळायचे हे सुद्धा ते आपल्याला लिहून देतात. आणि त्यानंतर त्या औषधाचा परिणाम हा आपल्या तब्येतीवर होत असतो, म्हणजे गुण येणं ज्याला म्हणतात जुन्या लोकांच्या भाषेमध्ये, त्याचा गुण येत असतो. आता काय होतंय की बघा, आपण जर औषधं घेतले परंतु नेहमी घेतले नाही, किंवा नेहमी जरी घेतले परंतु त्याला जे कुपथ्य सांगितलेलं आहे ते जर पाळलं नाही तर ते औषधं परिणाम करत नाहीत, उलट ते औषधं घेऊन श्रम होतो. म्हणजे कडू औषधं घेऊन विनाकारण जिभेला त्रास, पैशाचा अपव्यय आणि तो आजार आणखी बळावतो शरीरामध्ये आणखी वेळ गेल्याच्या नंतर. हे त्याच्यामागे जाणवणारे तोटे आहेत. मग याच्यावरून आपण काय घ्यायचं, काय लक्षार्थ घ्यायचा? तर आता सुद्धा समाजामध्ये लोक पुण्य भरपूर करतायत, परंतु पाप करणं काही सोडत नाही.
ज्या वेळेला दोन्ही बाजूनी त्या रोगावर आघात केला जाईल, म्हणजे औषधही घेतात आणि पथ्यही पाळतात, त्यावेळेस तो रोग नाहीसा होईल. तसे तुमचे आमचे जे दुःख आहेत ते त्याच्यासाठी आपण पुण्यही केलं पाहिजे आणि पाप करणं टाळलं पाहिजे. त्यावेळेस त्याचा निश्चितच चांगला परिणाम दिसल्याशिवाय राहणार नाही, असं त्या महात्माजींनी त्या ठिकाणी उत्तर दिलं. त्या मंडळीचं समाधान झालं. आपण सर्वांनी याच्यावरून काय तो यथार्थ बोध घ्यावा. रामकृष्ण हरी.